नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत.
BEED जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांची दुरवस्था सुधारण्यासाठी आणि त्यांना आवश्यक मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी आम आदमी पार्टीने झोप काढू आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र प्रदेश सचिव सुग्री मुंडे, महाराष्ट्र सचिव या आंदोलनास आवर्जून उपस्थित राहिले व माजी सैनिक अशोक येडे, जे ॲपचे जिल्हाध्यक्ष, यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. ॲपच्या शिष्टमंडळाने BEED जिल्ह्यातील काही शाळांची पाहणी केली असता त्यांना अनेक गंभीर समस्या आढळल्या. यामध्ये शाळांच्या इमारतींची खराब झालेली स्थिती, काही ठिकाणी शौचालय आणि पिण्याच्या पाण्याची सोय नसणे, तर काही शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता अशा बाबी समोर आल्या आहेत. काही शाळा तर भाड्याच्या इमारतींमध्ये किंवा झाडांखाली भरत आहेत. ॲपने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सरकार या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत आहे, जणू काही ते झोपलेच आहेत. याच कारणामुळे सरकारला जागे करण्यासाठी आणि या शाळा वाचवण्यासाठी उपाययोजना करण्याची आठवण करून देण्यासाठी एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत झोप काढू आंदोलन करण्यात येणार आहे. हे निवेदन मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि शिक्षणमंत्री यांना बीडच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांमार्फत निवेदन मुख्यमंत्री, शिक्षामंत्री, जिल्हाधिकारी महोदय, मराठवाडा आयुक्त देण्यात आले आहे. या आंदोलनात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन ॲपने केले आहे. यावेळी ॲपचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे, सहदेव खंडागळे, कैलासचंद पालिवाल, माऊली शिंदे, भीमराव कुडे जिल्हाध्यक्ष, बामसेफ नितीन सोनवणे जिल्हाध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर नितीन जायभाय, BEED शहर बचाव मंच डी जे तांदळे सर, शिक्षक संघटना अशोक जोगदंड, संतोष जोगदंड यांना सय्यद सादेक, शहराध्यक्ष मिलिंद पाळणे, रफिक पठाण, कृष्णा जगताप तालुकाध्यक्ष BEED, व्यंकट मुंडे परळी, राजेश देशमुख परळी शहराध्यक्ष, नासीर मुंडे साहेब केज, तालुका अध्यक्ष सुहास चौधरी आष्टी, तालुकाध्यक्ष रफिक पठाण, अल्पसंख्याक विभाग प्रमुख डॉक्टर दीपक कोल्हार आणि आझम खान यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Tejwarta news network, Beed.
Beed जिल्ह्यात असलेल्या जिल्हा परिषद शाळांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. अनेक वेळा मागणी करून देखील प्रशासनाकडून किंवा राज्य सरकारकडून या शाळांच्या दुरुस्तीसाठी निधी देण्यात येत नाही. या शाळांची दुरुस्ती अद्यापही झालेली नाही आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात या शाळांची पडझड होते, त्यामुळे विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून शिक्षण घ्यावं लागतंय. आणि याच शाळांच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी आपण पाहू शकतो बीडच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर आम आदमी पक्षाच्या वतीनं झोपा काढून आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या अनेक महिन्यापासून आम आदमी पार्टीच्या वतीनं BEED जिल्ह्यात ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या शाळांच्या दुरुस्तीची मागणी करण्यात आली होती, मात्र अद्यापही प्रशासनाने सरकारने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आम आदमी पक्षाचे सर्व पदाधिकारी पाहू शकता आणि यांनी जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर आता झोपा काढून आंदोलन करायला सुरुवात केली आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया.
सर, अ, पाठीमागे अ, देशामध्ये शिक्षणाची अवस्था ही खूप बिकट झालेली आहे. आमच्या दिल्लीचे अ, उपमुख्यमंत्री माननीय मनीष सिसोदिया पडून विद्यार्थी मर मृत्युमुखी पावले आणि अ, हो, आपल्या नागपूरमध्ये देखील मृत्युमुखी पावले. त्याच्या अनुषंगाने शिक्षणावरती देशामध्ये एकदम बजेट कमी होत आहे. दोन पर्सेंट दोन पॉईंट टू पर्सेंट शिक्षणावर बजेट होतं आणि ते बजेट वाढलं पाहिजे यासाठी आणि शिक्षणावर काम झालं पाहिजे. ज्या ठिकाणी आम आदमी पार्टीचं सरकार आहे त्या ठिकाणी तर शिक्षणावरती काम झालं, शिक्षणाची क्रांती झाली. पण आम आदमी पार्टीचंच सरकारची वाट बघायची का, तर त्याच्या अगोदर आम आदमी पार्टीनं देशामध्ये शिक्षणावरती आवाज उठवण्यास सुरुवात केली.
जिल्हा परिषद शाळांची परिस्थिती काय? जिल्हा परिषद
जिल्हा शाळांची परिस्थिती अशी बिकट आहे की जिल्ह्यातील शाळा ह्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली भरतायत, लिंबाच्या झाडाखाली भरतायत, बिल्डिंग पडलं, प- प- पाणी टपकतंय, त्याच्यामध्ये शिक्षक आपलं कर्तव्य निभावतायत, पण विद्यार्थी आणि शिक्षक जीव मुठीत घेऊन शिकवतायत की कधी पडल आणि अपघात होईल हे सांगता येत नाही. ही परिस्थिती एवढी बिकट आहे, सरकार याच्यावरती बिलकुल उदासीन आहे. कामगार मोल मोलमजुरांची लेकरं तिथं शिकतायत. अगर जर ह्या शाळा दुरुस्त नाही झाल्या जिल्हा परिषदेचा तर येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील ही आम आदमी पार्टीला भीती आहे.
तर आपण पाहिलं की विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून या शाळांची दुरुस्ती झाली पाहिजे अशी मागणी आम आदमी पक्षाची आहे. गेल्या काही दिवसापूर्वी अजित पवार हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी काही बैठका बीडमध्ये घेतल्या. अजित पवार देखील बीडमध्ये होते. यावेळी या संदर्भात काही मागणी तुम्ही केली त्यांच्याकडे?
आणि आमच्या आम आदमी पार्टीच्या वतीनं गेल्या मा एक महिन्यापासून आम्ही सर्व शाळा तपासलेल्या आहेत. सर्व तालुक्या जिल्हा कमिटी आमच्या शाळाची अवस्था काय आहे आणि ती पाहणी करूनच आज आमच्या महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा परिषदेच्या समोर, शिक्षण विभागाच्या समोर झोपा काढो आंदोलन तर मोठ्या ताकदीनिशी चालू आहे. त्यातच आज मी प्रदेश सचिव म्हणून मी आता सध्या बीड इथं सहभागी यांच्या आंदोलनामध्ये झालो आणि बीडची अवस्था ज्यावेळेस आमच्या जिल्हाध्यक्ष येडे साहेबाकडून मी समजावून घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये नव्याण्णव टक्के शाळा ह्या शिक्षण घेण्यायोग्य नाही आहे. त्या शाळेमध्ये शौचालय नाही आहे, काही शाळांना रूम नाहीत, अक्षरशः झाडाखाली शाळा भरवल्या जातात. आणि म्हणजे आम्हाला अशी लाज वाटते की या जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः अजितदादा पवार आहेत आणि दादांनी चार्ज घेऊन सुद्धा जर शाळेमध्ये आता शिक्षक नसेल, खिचडी मिळत नसेल, शाळा झाडाखाली भरत असतील तर परिस्थिती कुणीकडे चाललाय हा महाराष्ट्र? कोणता पुरोगामी महाराष्ट्र हे घडवत आहेत? हे फक्त नेत्यांचे खळगे भरण्यासाठी हे सरकार चालवतात. वास्तव मात्र गंभीर परिस्थिती आहे. लोकांच्या मुलांच्या शिक्षणाची सरकारला काही एक घेणं देणं नाही आहे आणि ही अवस्था सगळ्या सरकारला समाजापर्यंत जावी, सरकारला जाग करण्याचं काम आम आदमी पार्टीनं महाराष्ट्रात चालू केलं आणि बीड जिल्ह्यामध्ये आमच्या अशोक येडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सरकारला जागं करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. पण याची नेते मंडळींना आणि या सरकारला अजिबात लाज वाटत वाटत नाही, कारण आम्ही पंचवीस टक्के आम्ही शिक्षणावर खर्च आम आदमी पार्टी सरकार चोवीस टक्के खर्च करत होतं, हे लोक दोन टक्के अडीच टक्के सुद्धा करत नाही आहेत. आणि त्यामुळं याचं कारण आहे या नेत्यांच्या स्वतःच्या शाळा वाढवण्यासाठी यांना सरकारी शाळा बंद करायच्या आहेत, हे यांचं मेन धोरण आहे आणि त्यामुळंच यांनी हा धंदा चालवला आहे.
तर निश्चितच आपण पाहिलं की आम आदमी पक्षाच्या वतीने सरकारवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. नेत्यांच्या शाळा चालवण्यासाठी जिल्ह्यातील ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या बंद करण्याचा घाट घातला जातोय. तर दुसरीकडे तात्काळ या शाळांना निधी देऊन शिक्षणावर होणारा खर्च वाढवला पाहिजे आणि जिल्हा परिषदेच्या शाळा या टिकवल्या पाहिजेत, अशीच मागणी आम आदमी पक्षाने केली आहे. कॅमेरा नुपूर स्वामी, आप्पासाहेब मोरकर, लोकाशा टीव्ही, Beed.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.